बंजारा आणि वंजारी वेगवेगळे आहेत का? धनंजय मुंडेंच्या वक्तव्याने ठिणगी, बंजारा तरुण संतापले. आज बंजारा समाजाला तेलंगणा आणि राजस्थानमध्ये एस टी अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण आहे. आम्ही सुद्धा तिकडे एस टी प्रवर्गात आहोत. बंजारा आणि वंजारा हे वेगवेगळे आहेत का, असे वक्तव्य धनंजय मुंडे यांनी सोमवारच्या बंजारा समाजाच्या मोर्चावेळी काढले. त्यांच्या या वक्तव्यावरून वाद निर्माण झाला आहे. धनंजय मुंडे यांनी त्यांचे वक्तव्य मागे घ्यावे अशी मागणी बंजारा समाजाने केलेली आहे. वंजारी आणि बंजारा समाज एक नाही असे बंजारा समाजाकडून ठामपणे सांगण्यात येत आहे. धनंजय मुंडे यांच्या कालच्या वक्तव्यानंतर कार्यक्रमस्थळी घोषणाबाजी पाहायला मिळाली होती. त्यानंतर धनंजय मुंडे यांच्या वक्तव्याची चांगलीच चर्चा रंगली. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार राज्यात हैदराबाद गॅझेट लागू करण्यास मान्यता दिली होती. हैदराबाद गॅझेटमध्ये बजरंग समाजाला एस टी प्रवर्गाचे आरक्षण आहे आणि त्यामुळे आता बंजारा समाजाला महाराष्ट्रातही एस टी प्रवर्गाचे आरक्षण लागू करावे या मागणीने जोर धरला आहे. मात्र अशातच धनंजय मुंडे यांच्या वक्तव्याने वादाची नवी ठिणगी पडली आहे. सध्या महाराष्ट्रात बंजारा समाजाला विमुक्त जाती अप्रवर्गाचे आरक्षण आहे, तर वंजारी समाजाला विमुक्त भटक्या जमाती या प्रवर्गाचे आरक्षण आहे. या संदर्भात बोलताना हरिभाऊ राठोड यांनी म्हटलंय की धनगर समाजाला आज भटक्या विमुक्त प्रवर्गाचे आरक्षण आहे, त्यासाठी मी पुढाकार घेतला. वंजारी आणि बंजारा समाज वेगवेगळे आहेत. मी गोपीनाथ मुंडे यांचा स्वीय सहाय्यक असताना हीच भूमिका घेतली होती. मी साहेबांना सांगितलं होतं की तुम्ही यामध्ये पडायचं नाही, तुम्हालाही माहिती आहे आप लमान आणि वंजारी यांच्यात फरक आहे, असंही हरिभाऊ राठोड यांनी म्हटलेलं होतं. Bureau report, S B N Marathi, Beed.